Phaltan Chaufer, अचूक, परखड, सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.
नमस्कार, फलटण चौफेरच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. फलटण तालुक्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. आज सकाळपासूनच फलटण तालुक्यातील साखरवाडी, मुरुम, होळ, तरडगाव, फलटण शहर यासह फलटणच्या उत्तर भागात मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. मागील 15 दिवसापूर्वी झालेल्या अतिवृष्टीने अजून शेतकरी सावरला नसताना अशातच आज सकाळपासून या भागात पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. सकाळी 7 वाजल्यापासून पडत असलेल्या या मुसळधार पावसाने सकल भागात पाणी साठले असून सकाळी कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांची या पावसामुळे चांगलीच तारांबळ उडाली. मागील 15 दिवसापूर्वी फलटण तालुक्या व माण तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अजून शेतकऱ्यांच्या शेतात वापसा कंडिशन आली नसतानाच आजपासून सुरुवात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांना यावर्षीच्या आडसाली ऊस लागवड व खरीप हंगाम संपूर्ण खरीप हंगाम इथून पुढे 15 दिवसाने लांबणार असल्याचे शेतकऱ्यांमधून बोलले जात आहे. सकाळपासूनच सुरुवात झालेल्या या मुसळधार पावसामुळे सकल भागात पाणीच पाणी साठले असून रस्त्यावर सुद्धा पाण्याचे लोट वाहू लागले आहेत.